CBSE, state board, नववी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भाजपात प्रवेश करून मतदारसंघातील राजकारण ढवळून काढले आहे. शांत शांत वाटणारा पाटील गट आता नगरपालिकेत टिकणार का, अशी परिस्थिती असताना आमदार गोपीचंद पडळकर गटाने मतदारसंघात जोरदार मुसंडी मारली होती. आमदार सुहास बाबर यांच्यानंतर प्रमुख विरोधक म्हणून युवा नेते पंकज दबडे यांच्या आक्रमकपणामुळे पडळकर गटाचे नाव प्रमुख विरोधक म्हणून घेतले जात होते. साळशिंगे रस्त्यावरील कामही त्यांनी बंद पाडले होते. अनेक कामांची माहितीही त्यांनी मागवली होती. त्यामुळे जरी पंकज दबडे आक्रमक असले तरी पडळकर गटाचे नाव पाटील गटापेक्षा जादा प्रमाणात घेतले जात होते. परंतु युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी मात्र सर्वांच्याच इराद्यावर पाणी फिरवताना थेट भाजपात प्रवेश करून खळबळ उडवून दिली. त्याचबरोबर पंकज दबडे यांनीही भाजपाच्या पदाचा राजीनामा दिल्याने एका रात्रीत तालुक्यातील सर्व गणितं उलटीसुलटी झाली. आमदार सुहास बाबर यांनी वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेऊन मतदारसंघातील विकास कामात वन विभागाचा अडथळा दूर करण्याचा शब्द घेतल्याने मतदारसंघातील बाबर गटाची प्रतिमा मजबूत झाली. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत बाबर विरुद्ध पाटील अशीच थेट लढत होण्याची शक्यता वाढली आहे. भाजप आता कुणाच्या माध्यमातून नगरपालिका निवडणुकीत उतरणार? कारण पंकज दबडे नगरपालिका क्षेत्रातील आक्रमक नेतृत्व होते. स्वाभिमान दुखावलेल्या पंकज दबडेंनी जर पडळकर गटाला विरोध केला तर त्याचा अप्रत्यक्ष फायदा कोणाला होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मूळचे भाजपमधील अनिल म बाबर हे बाबर गटाशी मिळून आहेत. पंकज दबडे भाजपामध्ये नसल्याने आता पडळकर नगरपालिकेला पाहिजे तेवढ्या ताकदीचे उमेदवार कसे देणार याच्याही चर्चा सुरू आहेत. जर पंकज दबडे हे अजित पवार गटात जाऊन वैभव पाटील यांच्याशी हात मिळवणी करून पडळकर गटाला रोखू शकतील अशा चर्चाही सुरू आहेत. त्यातच आमदार सुहास बाबर यांनी त्यांना विचारलेल्या प्रश्नावर वैभव पाटील यांना आता भाजपमध्ये आल्याने पुढील निवडणुकीत माझेच काम करावे लागणार असे म्हटल्याने पाटील गट ही पेटून उठला आहे. सोशल मीडियावर त्यांनी बाबर गटाविरोधात आक्रमक पोस्टही टाकले आहेत. एकूणच आमदार सुहास बाबर यांची वैभव पाटील यांच्यावर जोरदार टीका, पंकज दबडेंचा भाजपाचा राजीनामा आणि वैभव पाटील यांचा थेट भाजपा प्रवेश यामुळे आगामी राजकारण प्रचंड संघर्षमय होणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.